हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी खूप खुश आहे, कारण की आज मी घरात एकटीच आहे आणि दादू गेला आहे स्कूलला आणि मम्मी पप्पा गेला आहे गावाला आणि त्याच्यामुळे मी घरी एकटीच आहे. आणि दिवसभर काय करू मी आज विचार करते. आणि आजचं पूर्ण दिवस म्हणजे एकटीच राहणार आहे घरात मी. आणि तुम्हाला पण माझा लुक कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा. आता मी चालले आहे एवढी रेडी होऊन कॉलेज. हे बघा, 1 वाजले. चला मी तुम्हाला पण माझा क्लास दाखवते. आणि मम्मीला माहीत नाही की मी फोन घेऊन क्लासला चालले, मी कम्प्युटर क्लासला चालले. तर चला तुम्हाला पण घेऊन चालते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज मी घरात एकटीच आहे. दादू गेला आहे स्कूलला, मम्मी पप्पा गेला आहे गावाला आणि ते तिघं पण येणार आहे संध्याकाळी 6-5 वाजता. आणि तोपर्यंत मी घरात एकटीच राहणार आहे. आणि मला घराचं खूप काम आवरायचं आहे. देवपूजा केली, आज मला उपवास पण आहे आणि मी शुक्रवार धरते. आणि आता मला जायचं आहे कम्प्युटर क्लासला. आणि मी व्हिडिओ काढते मम्मीला माहीत नाही. आणि मी हा फोन कम्प्युटर क्लासला घेऊन चालले हे पण मम्मीला माहीत नाही. मम्मी नंतर खूप बोलणे दे म्हणजे बोलण्यापासून मला ते पण तुम्ही हे बघा, एक खूप लेट झालं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते माझा कम्प्युटर क्लास कसा आहे. चला. तर मी मास्क लावले कारण की दुपारी खूप धूळ आणि ऊन असतं, चेहरा डॅमेज नाही व्हावा म्हणून. तरी पण मला बघा किती पिंपल्स येतात, ते इग्नोर करा. आणि चला आता मी तुम्हाला कम्प्युटर क्लासला नेते माझ्यासोबत. लेट होत झालं तर चला दाखवते, चला. आता आले आहे घरी आणि मला खूप काम पडले, तर मी काम आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. आणि आज खूप खूप एन्जॉय करू ते पण मी तुम्हाला दाखवते. माझं काम आवरलं आहे आता आणि मी आता थोडीशी बोर होत आहे कारण की घरी मी एकटीच आहे. नाही नाही, एकटी नाही मी, आम्ही तिघ जण आहे. माझ्यासोबत अजून 2 जण आहे आणि ते खूप क्यूट आहे आणि त्यांना बघून तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्हाला पण दाखवते 2 जण कोण आहे. तर हे बघा, हे 2 जण पण आहे माझ्यासोबत. कसं चालू आहे हालचाल? याकाल बाहेर जायचं वाटतं हिंडायला. एक झोपलाय. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता मी याला बाहेर सोडिते कारण की याला बाहेर जायचं आहे. सकाळपासून घरातच आहे ना माझ्यासोबत. हे बघा, आता खुल्या खुल्या बाहेर जाईल. जाई, माझं पचका नको करू.
ते बघा, एक गेलं बाहेर, एक झोपला आहे माझ्यासोबत आतमध्ये. तर आणि एक गेला आहे बाहेर आणि एक आहे माझ्यासोबत आतमध्ये. आणि हे दोघं तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि मला मम्मी जाताना म्हणली होती की अभ्यास करून जा, अभ्यास कर, म्हणजे अभ्यास करून जा नाही, उलटंच बोलले. मम्मी म्हणली होती की अभ्यास कर मी येऊस तर. मी आता अभ्यास पण करीते, पण कवर अभ्यास करू मला पण बोर होतं. अभ्यास करायला कोणाकोणा आवडतं नक्की कमेंट करून सांगा. कोण कोण होमवर्क करतं. आणि म्हणजे मला आवडतं, पण मला एवढं इंटरेस्ट होमवर्कमध्ये नाही आहे. म्हणजे माझं असं ड्रीम आहे की मी एक ॲक्ट्रेस व्हावा. मला नाही का टीव्हीमध्ये, <laughs> ह्या टीव्हीमध्ये एकदा तरी जायचं आहे, कारण की टीव्हीमध्ये छोटा तरी रोल असला तरी मला जायचं आहे टीव्हीमध्ये एकदा. आणि हे माझं स्वप्न पूर्ण होऊ शकतं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने, म्हणून तुम्हाला खूप खूप सपोर्ट करा. आणि आता मी थोडासा अभ्यास करते आणि तुम्हाला पण दाखवते की मी काय करते. चला. आणि तुम्हाला माझी काही डिटेल्स हवी असेल तर तुम्ही माझा फर्स्ट ब्लॉगमध्ये जाऊन बघा, काही मी त्या व्हिडिओमध्ये माझी सगळी डिटेल्स दिली आहे. आणि चला आता मी अभ्यास करीत आहे, मी ते सांगायसाठी परत व्हिडिओ बनवला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता व्हिडिओ स्टॉप होणार नाही आहे, कारण की अजून व्हिडिओ खूप मोठा आहे. मी तुम्हाला मम्मी पप्पा आले पण दाखवते आणि ते सगळे येणार आहे 5-6 वाजता. अजून माझ्याकडं खूप वेळ आहे आणि घरात फक्त आपण तिघं जण होतो, एक जण गेलं बाहेर, आता आपण परत तिघंच जण आहे. आता तिसरं जण कोण आहे तुम्ही म्हणशाल तर तुम्ही, मी आणि ते पिल्लू. तर चला तर मग मी दाखवते मी आता काय काय करते. आता 11th क्लासमध्ये आहे ना, तर मग आम्हाला असे प्रॅक्टिकल बुक्स असतात, उलटं दिसतंय पण हे प्रॅक्टिकल बुक आहे बायोचं. आम्हाला शाळेत जमा करायचं, सबमिट करायचं, म्हणून मी नाही का हे पूर्ण करते. आणि माझा हा रायटिंग बोर्ड आहे ना बार्बीचा, हा मला खूप आवडतो, कारण की हा मी विकत नाही घेतला, तर हा मला नाही का गिफ्ट भेटला एका स्पर्धेमध्ये. आणि कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. चला मी आता अभ्यास करते. आणि माझं अक्षर एवढं चांगलं नाही, तुम्हाला मी दाखवते. आणि माझं अक्षर कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा उलटे दिसते, थांबा मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. माझी हँडरायटिंग एवढी खास नाही आहे, पण तुम्ही प्लीज नाव नका ठेवू की तुझं अक्षर असंच आहे तसंच आहे, जसं पण आहे आता आहे तसं. तर हे बघा, हे असं लिहिलं आहे मी आणि असं मला ही अख्खी बुक कंप्लीट करायची आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवलं अशी माझी हँडरायटिंग आहे आणि ही तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. मला माहिती तुम्हाला आवडणार नाहीच आहे, कारण की तुम्हाला पण नाही आवडत, पण जाऊन जातं जशी आहे तशी मी सुधारण्याचा प्रयत्न करते. आणि ही अशीच बुक मला अख्खी कंप्लीट करायची, मी कंप्लीट करते, मी तुमच्याशी बोलते.
आणि तुम्ही म्हणशाल की हा फोन कोणाचा आहे, तुम्हाला वाटेल की मम्मी पप्पा घरी असेल, मी तुम्हाला दाखवत नाही, तर तसं नाही आहे. हा फोन माझा आहे आणि मम्मीचा फोन घरीच ठेवून गेली होती, कारण की याच्यामध्ये बॅलन्स नाही आहे. आणि मम्मी म्हणली तुला जर फोन लावायचा असेल तर मग तू ह्या फोनमधून फोन लाव मला, म्हणून मम्मीनी हा फोन घरी ठेवला आहे आणि हा फोन माझा आहे, याच्यात बॅलन्स नाही आहे. <laughs> मग काही मम्मी मला बॅलन्स नाही टाकत. मला आता अभ्यास करू करू थोडीशी भूक लागली आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की आज आहे मला उपवास आणि मम्मीने खिचडी करून ठेवली आहे घरात, पण मला दुकानातलं काहीतरी खावं वाटतं आणि तुम्हाला पण असं वाटतं ना दुकानातलं काहीतरी खावं, तर मी आता चालले आहे चिप्स आणायला आणि मी चिप्स आणते, मग तुमच्याशी बोलते. बघा दुकानातून जाऊन आणलं आहे चिप्स आणि हे चिप्स माझ्याबरोबर अजून कोणाला आवडते माहिती? हे बघा चिप्सचं नाव घेताच लगेच म्याव म्याव. हा तुला पण देते चिप्स. खायचं? चिप्स खायचं? तुला उपवास आहे? उपवास आहे? तर हे बघा माझ्याबरोबर चिप्स कोणा कोणाला आवडते. हे बघा सगळ्यांनाच कुरकुरे आवडते, काही कुरकुरे असतात तसे, कारण की मी कुरकुरे आणला कागदाचा आवाज ऐकूनच म्याव म्याव. खायचं तुला? थांब देते मी. माणसावाने कुरुम कुरुम आवाज करून खाते. कसं आवाज म्हणजे कसं बघा बरं. त्याला पण उपवास धरलाय त्यांनी आणि तो पण चिप्स खातोय. आणि हे कसं खात आता त्याचं संपलं परत मागे ना.
त्याला असं वाटतं परत द्यावा. आई, उपवास तुला आहे का मला आहे? कारण उपवास मला आहे का त्याला आहे? मला खायला आणलंय, त्यालाच देते. तर चला, आम्ही दोघं खातो चिप्स आणि तुम्हाला पण दाखवते. धर, ओ धर. आई इकडे कसं खातो बघा, चिप्स लवर आहे. डायरेक्ट धरी तर. ते ते बघ तुझ्या पायाखाली. हे खाली बघ खाली. काय फोन खातो काय चिप्स समजून? धर. जसं का चिकन मटण तसं खाते, पण नाही, त्याला पण चिप्स आवडतं. त्याने पण उपवास झालाय, मी पण उपवास झालाय आणि आमचं चालू आहे चिप्स पार्टी आणि तुम्ही पण सामील व्हा माझ्यासोबत करा. हे बघा, आता दादू आला आहे घरी आणि बघायची का आले आले आणि केला आहे कम्प्युटर चालू. कपडे बदलले, लगेच बसला, तो हात पाय धुतले नाही, काही नाही. आणि हा व्हिडिओ मम्मी बघणार आहे नंतरून. तो हात पाय नाही धुवेल तू, काहीच नाही, डायरेक्ट कम्प्युटरवर. धुतले धुतले, कसं धुतले म्हणतो रे. आणि हा आला आहे आता घरी. वाजले एक तासाने मम्मी पप्पा पण घरी येतील. आणि हे शुक्रवारचा उपवास, तर मी पूजा मांडते इथं. तू कायच धरलं रे? मी आता इथं पूजा मांडते वैभवलक्ष्मीची आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता मम्मी पप्पा घरी आले आणि मी पूजा मांडत होते ना, तर ती पूजा मांडून झाली. जरा तुम्हाला दाखवते मी कशी पूजा मांडली.
ते पूजेमध्ये थोडंसं नाही का तेल सांडलं होतं, मम्मीने काय नाही होत त्याला. आणि आता मी करते पूजा वाचते, पूजा वाचायची बाकी माझी अजून, पूजा वाचते मग तुमच्याशी बोलते. मम्मी पप्पा आले आहे घरी आणि तुम्हा सर्वांना वुमेन डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हे बघा मम्मी आली.
हाय, तुम्हा सर्वांना वुमन्स डेच्या म्हणजे महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्हाला यायला खूप उशीर झाला काल, तर त्यामुळे ना त्यामुळे झालं, मग दीदीने व्हिडिओ बनवला होता, मला नको यायला.
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.